थांब थोडा ड्रॅग दिलाच कर. अरे बाबा फिट केलाय तरी पण बघा कशी करते, उलटी पालटी फिरते का ना डायरेक्ट. ने वड काठी मोडल. उचल बरोबर का. अरे एक नंबर रे. नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस खरं तर वाट बघत होतो नदीला पूर येण्याची आणि फायनली रात्री जबरदस्त पाऊस झालाय जोराचा आणि त्याच्यामुळं बघ माझ्या मागं पाहू शकताय नदीला एक नंबर पूर आलाय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आलोय खडशी माशासाठी. तर आज आपल्यासोबत बरीचशी मंडळी आहे, आपण बघूयात आज आपल्याला कोणाला मासे लागतायत आणि मासे लागले तर व्हिडिओ तर जबरदस्त होणार आहे मित्रांनो. खडशी मासे पकडायची जी मजा असते ना ती कुठंच नाही भेटत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काय आलं? अरे नंबर थांब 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 थोडा ड्रॅग दिलाच कर. अरे बाबा फिट केलाय फार.
पहिलंच
घे आला निघून का नाही हे तसं आहे काय?
हाय हाय.
हा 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 काढ काढ, घे घे हळूहळू घे.
हम्म. एवढं का
आणि मित्रांनो पहिल्याच कास्टला बघा <laughs> लागले आपल्या वसंतला पहिलंच असं आणि पहिल्यांदाच ट्राय करतोय. ते बघा छोट्या साईचे बघा लागलेली खडशी एक नंबर रे. अरे हळू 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 आरामात आरामात घे, आरामात घे, आरामात घे.
घेऊ का?
थोडं अजून गुंडाळ ना, ते गुंडाळ ना, अजून गुंडाळ ना, फार जवळ घे म्हणजे मग ओढून ओढून काढता येईल. घे गुंडाळ अजून थोडासा, जा पुढं थोडासा, हां जा पुढं, हां हां हळूच, हा उचल हळूच, उचल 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 आता उचल, घे बाजूला, घे बाजूला, <laughs> घे घे वड ना, घे वडून वर.
हा. अरे एकच नंबर रे, काय काय लग आहे राव तुला.
वरून लागलं ग.
हा वरून लागला, जरा उचलून दाखव. अरे एक नंबर बघा मित्रांनो, जबरदस्त काम झालेलं आहे सुरुवातीलाच. आणि गेलं बघा कसं वर लागलेलं आहे. आणि पहिलाच मासा गड्याने पहिलाच कासला निघालाय.
काहीच माहिती नव्हतं त्याच्यातलं.
गड्याला काय माहिती नाही, आताच रॉड वगैरे बनवून दिलं त्याला. आणि बघा लगेच पहिलाच मासा लागलाय. मी अजून कास्टिंग सुद्धा केलेली नाही. जरा काढ बरं, दाबून काढ. हा चल बरं, कसं वाटतंय? असे दाखव जरा, असे करून नाही.
अशी
हा हा हे बघा मित्रांनो, एकच नंबर मासा लागलेला आहे पहिला. चला आता आपण पण ट्राय करूयात. चल हा ठेव, एक नंबर आहे.
थोडं ठेव तिकडं वरती.
आणि बघा किती सोबत आपले बाळूदादा आहे, सोमनाथ आहे, परत वसंत आणि रोहिदास, आपण सगळेजण आहेत. चला आता आपण पण ट्राय करूयात, बघूयात आपल्याला लागते का. लय पाऊस आला रे आता. आलोच मी. परत एकदा लागले बघा मित्रांनो, परत एकदा एकदा गड्याला. आयला आज काय नवीन माणसाचं काय उद्घाटन करत आहेत का काय सगळं? हा आलो मी. थांब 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 एक मिनिट थांब.
दारातलं गेलाय खाली.
अरे एवढं डील ठेवायला लागत आहे रे.
तर मला काय माहिती तुम्हाला.
हा हे बघ, हां घे आता हळूहळू घे. लय झालं लय झालं. हां हां बरोबर आहे. हां घे, निघाली पाय बरं का. हां हा तसा करायचा आणि मग गुंडाळायचा. शिकला रे, शिकला. सोमनाथ पण शिकलाय. आणि खूप हा जा जा ते साईडला तिकडं थोडा, ते मध्ये तिथं खाली इथून वर नाही ना काढता येणार ना. अरे इथं आले रे पार कडेला. अरे हा होय मोठे बरं का ही. हा <laughs> मित्रांनो हे बघा इथं मोठं द दगडाचं हे, त्याच्यामुळे ना हे बघा. अरे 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 आईला आता का गाल येतो का काय काय रे तू. <laughs> अरे बाबा दगडीमध्ये जाईल बरं का, मोठी आहे लय चांगली. हा घे घे गोळ गुंडाळून घे, गुंडाळून घे, आधी गुंडाळून घे ना, फार जवळ घे गुंडाळून. हा घे घे आता घे, रील पकड आणि जा वडीत नाही वरती, वरती वडीत नाही, ने वडीत <laughs> काठी मोडल. अरे एकच नंबर. अरे खतरनाक. हा ही मोठी साईज आहे. हा एक नंबर रे, एक नंबर वाचला लागला गड्या.
अरे बाबा. काढ काढ, हा उचल बरं. हा, खतरनाक कशी साईज आहे बघा, एक नंबर मित्रांनो, जबरदस्त. आणि आल्या आल्या एक नंबर काम झालंय. अजून मी फक्त एक दोन वेळा कास्टिंग केले तोपर्यंत दोन मासे निघाले तर पण बाहेर आपल्याला बघा एकच नंबर. हा खतरनाक. ए अरे होत आहे का ना आता तुझी हे काढ लवकर चल. एक नंबर. चला आता आपण आपण पण टाकूयात, बघूयात आपल्याला लागते का. हायला काय तू सांगून गेला मला लागली खरंच. हा
तुला सांगितलं ना मगाशी, डायरेक्ट ठाऊ असते.
हा ना लगेच. अरे तू सांगितलं आणि लगेच लागली ना.
मग मला माहिती आहे ना, मी वरती तू सुटल्या माझ्या अशाच, त्याच्यामुळं मला माहिती आहे.
हा आयला बघ ना उठून गेला घडी लगेच बाळ दादा तिकडल्या साईडला उडत होता मासा म्हणून आणि गड्याला लागले लगेच. आईला एक नंबर काम झालं रे. काढ बरं. अरे ही चांगली मोठी आहे रे बाळदा, एक नंबर आहे. हा मोठी आहे चांगली. आता पकड आपण पकडले त्याच्यापेक्षा मोठी आहे. एक नंबर साईजची लागलेली बघा. अरे दमवले बाळदादा आपण येतपर्यंत, तरी पण बघा कशी करते. उलटी पालटी फिरते का ना डायरेक्ट म मरळ सारखे हे उलटी पालटी फिरते रे. ए हे बघ रे असे घे बघ. अरे हिले मोठे बाळदा, ए हिले मोठे, एक नंबर रे. सगळ्यात मोठे बघा हे, सगळ्यात मोठे का रे, एक नंबर भेटले.
मस्त आहे.
कॅमेराला काय झालं तर काय माहित नाही रे,
याचं तोंड लय मोठं दिसतंय.
बघ ना केवढे ती. उचल बरं बाळदा. अरे एक नंबर रे, खतरनाक साईज आहे रे ही, एक नंबर. बाळदादाने पण काढली बाहेर वा. आईला आम्हीच राहिलो आता, आम्ही काय आता काय हटत नाही पण जाय भेटत पर्यंत. एक नंबर भेटली रे. मित्रांनो हे बघा परत लागलं इकड्याला मासा. हा आईला मा पळू पळू हाल. हा काय रे मरळ, आईला चमचावं लागले काय. अरे वा हाताला लागलंय, हाताला लागलं. अरे मोठे आहे रे चांगले. हा एकच नंबर रे. काढ काढ बाहेर काढ.
लय दिसत वडतले त्याला म्हणतोय वडत घेते.
हा अरे अरे तोडील बरं. आईला मस्त लागली रे. इकडे तिकडे घे, तिकडे घे. तुटली तर जायला ऐकणार नाही आपल्याला. आईला मरल ना जाम जोरात अटॅक केला असं रे. हा कडला का?
इथं कडेला
हाय शपथ. उचल बरं. ते आधी दाबून धर बरं का, हातला हाताला लागल.
ते आधी
जोरात दाब खाली, जोरात दाब मासा आणि मग काढ. सगळ्यांनी एक एक तरी काढला. बाळूदाने दोन काढले माहिती का?
आताही काढला ना,
हा परत काढला. तीन काढले ना? नाही दोन काढले, दोन दोन.
दोन काढले.
अरे एक नंबर रे. <laughs> आडवी धर, आडवी धर, आडवी धर, आडवी धर रे. हा, हे हे मस्त साईज आहे रे, एक नंबर हे नाही?
हम्म.
अरे साईज आहे मस्त.
कडाला येऊन अटॅक केला.
हा ना <laughs> खतरनाक रे.
इकडे पण
चांगला मोठे रे.
लय मोठे.
हा बरोबर तिथे ना तिकडं मासे बरं का ते मोठ्या लाट्यात, लाट्याच्या कडाला.
हा पलीकडून ना.
हम्म. कसं आहे?
एक नंबर साईज.
जबरदस्त आहे ना?
हा
लय जबरदस्त आहे.
म्हणजे कसं वाटलं तुला, म्हणजे मासं पकडायला आलतं तू पहिल्यांदा खडशी मासे?
मग कधीच असे खडशी पकडले नाही आणि त्याच्यामुळे मग भरपूर मजा आले. पहिल्यांदाच आले आले सुद्धा एक.
आणि आल्या आल्या सुरुवातीला तुलाच लागली होती ना.
हा, सुरुवातीला मग मला लागले त्याच्यामुळे.
तर मित्रांनो वसंतला सगळ्यात पहिल्यांदा लागली आणि म्हणजे ती वेगळीच मजा असते ना, डायरेक्ट एवढ्या लगेच लागल्यावरती.
हा, मग कधीच नाही ना मरळ पकडले मस्त मी.
हा हा
हा, पण खडशी काय कधीच म्हणजे जवळून सुद्धा नव्हते बघितले आणि पहिलेच मी पकडले तर लय माझ्या सुद्धा आले.
हा
<laughs>
मित्रांनो जबरदस्त शिकार झाली आज, एक नंबर. मला काय मासा लागला नाही पण बाळदादाला आणि त्यांना एक नंबर शिकार झाली आणि सगळे आता निघालोय घरी. तर चला चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.